हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाला सुरुवात झाली, पण काल जे काम केलं होतं ते पहिल्यांदा तुम्हाला दाखवते. तर काल दिवसभरामध्ये मी 3 ब्लाऊज पूर्ण केलेले आहेत आणि ते आज मला हुकलुकला द्यायचे. सो म्हटलं आधी तुमच्यासमोर ते तुम्हाला दाखवावे. तर त्याचे दोन्ही तिन्हीचे पॅटर्न होते. तर हा आहे सगळ्यात पहिला ब्लाऊज, याला बॅक नेक पॅटर्न होता आणि हा पॅटर्न ऑलरेडी मी शेअर केलेला आहे आपल्या चॅनलवर, त्यामुळे पुन्हा मी शेअर केलेला नाही आहे. सो काही नाही, छोटेसे काट स्लीव्समधून उरले होते ते मी बॅक साईडला वापरलेत आणि स्लीव्स छोट्या घेतलेल्या आहेत आणि फ्रंट प्रिन्सेस डीप नेक आहे. त्यानंतर दुसरा ब्लाऊज आहे, हा सिम्पल ब्लाऊज होता, एल्बो स्लीव्स आणि त्यानंतर फ्रंट बॅक डीप, सिम्पल गळा, प्रिन्सेस कट. त्यानंतर तिसरा ब्लाऊज होता बोट नेक, जो बॅक साईडला बोट नेक होता, फ्रंट साईडला डीप नेक होता आणि बॅकला छोटासा पॅटर्न होता. आणि मी तिथे बघा जे काठ उरले होते त्याचे मी त्याला बटन्स बनवले आणि स्लीव्सला छोटासा पॅटर्न होता. तर आता तुम्ही म्हणाल ह्या 3 ब्लाऊजची शिलाई, तर ह्या 3 ब्लाऊजची शिलाई जवळजवळ मी 1600 रुपये घेतलेली आहे. आणि ॲक्च्युली हे ब्लाऊज अर्जंट होते, त्याच्यामुळे पर ब्लाऊज 100 रुपये एक्स्ट्रा असे जवळजवळ ह्या ब्लाऊजची शिलाई 1950 रुपये झाली होती. एका दिवसात हे कस्टमरला हवे होते, त्यांना नाशिकला अर्जंट कुठल्या तरी फंक्शनसाठी जायचं होतं. सो काल दिवसभरामध्ये घेतले, आदल्या दिवशी रात्री कटिंग करून ठेवले, दिवसभरामध्ये पूर्ण केलेत आणि आज ती कस्टमर घेऊन जाणार होती. पुढच्या कामाला लागते. आता इथे बऱ्याच साड्या मी ठेवलेल्या आहेत ज्यांना गोंडे लावायचे आहेत आणि त्याचबरोबर त्याचे ब्लाऊजही कट करायचे आहेत, फॉल पिको करायचे आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो काल रात्री उशिरापर्यंत मी काम करत होते, त्याच्यामुळे काहीच आवरलं नव्हतं. आता हे मी पहिल्यांदा आवरून घेते. ते आवरल्यानंतर आज नवरीसुद्धा ब्लाऊज घ्यायला येणार होती, तर म्हटलं नवरीचे जे ब्लाऊज तयार झालेले आहेत त्या ब्लाऊजचं शूट करून घ्यावं. कारण कसं असतं, जेव्हा आपण एखादी गोष्ट काम करत असतो त्याचं प्रूफ आपल्याकडे असलं पाहिजे आपल्या कस्टमरला दाखवण्यासाठी. सो मग मी इंस्टाग्रामवरती मला रील पोस्ट करायचेच असतात आणि शिवाय आपल्या कस्टमरला दाखवण्यासाठी आपलंसुद्धा काम आपल्याकडे असायला हवं. तर मग मी इथे हे जे नवरीचे 2 ब्लाऊज होते तर दोन्हीही मी प्रॉपर असे शूट करून घेतलेले आहेत. आता तुम्ही विचाराल की खाली बॉटमला व्हाईट कलरची, तर ती फर आहे, मिशोवरून 150 रुपयाला काहीतरी घेतलेली आहे, एक्झॅक्टली मला आठवत नाही आहे. तर दोन्ही ब्लाऊजचं शूट झालेलं आहे आणि काल मी 2 ब्लाऊज कट करून ठेवले होते, तर ते घेते मी आता स्टिच करायला. आणि हा सुद्धा नवरीचाच ब्लाऊज आहे, त्यामुळे तो पण त्या ब्लाऊजबरोबर जाईल म्हणून मी तो घाईघाई करायला घेतला. आणि नवरीचे अजून दुसरे साधे ब्लाऊज होते, ते तिला म्हटलं मी तुला नंतर देते आणि अगोदर पहिले तुझे मेन ब्लाऊज काढून देते. त्याबरोबर मला साईड बाय साईड दुसरीसुद्धा कामं होती. पण त्यात काय झालं, आज मी विचार केला की जरा थोडं स्पीडमध्ये काम करावं म्हणून मी दररोज 2000 ते 2500चा माझा स्पीड असतो, पण मी आज 3000च्या वरती स्पीड ॲडजस्ट केला आणि बोटाला सुई लागून घेतली. तर इथे बघा सुई लागली आणि त्यानंतर मला रडू जावरे ना. नरेंद्र घरात होते, ते म्हणे काय झालं, ते आले, त्यांनी मला म्हणे आता तू सगळं काम राहू दे आणि आता थोडंसं डोकं शांत कर आणि त्यानंतर काम करायला घे. कारण काय होतं, बऱ्याचदा जेव्हा कामाचा खूप ओव्हरलोड असतो तेव्हा अशा गोष्टी होतच राहतात. तर डोक्यात असा विचार आला की अरे देवा, आता बोटाला सुई लागली म्हटल्यावर आता काहीच कामं होणार नाही आहे. आणि डोळ्यासमोर असे कस्टमरचे कॉल दिसत होते की कस्टमरचे डेट्स दिल्या होत्या डिलिव्हरीच्या, की आता काय करायचं. तरी पण काही नाही, थोडंसंच लागलं होतं त्यामुळे थोडक्यावरून निभावलं. थोडंसं नखाच्या बाजूने स्किनमध्ये सुई शिरली आणि ती पटकन बाहेर आली, अशी अडकून वगैरे राहिली नाही. तर मी बघा बोट व्यवस्थित धुवून घेतलं. नरेंद्र म्हणे चल मी तुला बँडेज लावून देतो. घरामध्ये मी भरपूर असे बँडेज आणून ठेवलेले असतात, कारण कधीही काहीही उद्योग करत असते मी. बँडेज लावून घेतलं आणि हा ब्लाऊज ऑलमोस्ट पूर्ण झाला होता. तर म्हटलं चला याला फिटिंग करून घ्यावं, कारण काल शिवलेले ब्लाऊजला हुकलूक ला जाणारच आहे, तर त्याच्यावर हा सुद्धा ब्लाऊज जाईल, जेणेकरून माझं आणखी एक काम हलकं होऊन जाईल, कारण हे नवरीला ब्लाऊज द्यायचे होते. सो हा माझा ब्लाऊज बघा पूर्ण झालेला आहे. याला मी ऑलरेडी आधीच लटकन बनवून घेतले होते. सिम्पल ब्लाऊज होता, लटकन आणि 3 लाईन्स बुट्टीज वगैरे, आणि बॅकला पण डीप पंचकोणी गळा होता. काही बीड्स तुटलेत, नंतर मी खूप घाईघाईत केलं, मग ते बीड्स मला लावायचे होते, तर म्हटलं हुकलूक लावून आल्यानंतर मग मी ते बीड्स लावून देईल. त्यानंतर हा घ्यायचा होता मला पुढचा ब्लाऊज स्टिच करायला, पण मी म्हटलं बाबा आता अजिबातच माझ्यामध्ये ताकद नाही आहे, बिलकुलच नाही आहे, मला इतकं असं कसतरी व्हायला लागलं होतं आणि म्हटलं आता झोपून घेऊयात. तर इथे बघा आज एक मस्त असं पिंपलने दर्शन दिलेलं आहे. खूप सारे आंबे खाल्लेत, तर त्याचे ते चेहऱ्यावरती दिसायला लागलेत आंबे खाल्लेले. थोडा आराम केल्यानंतर कुठे डोक्यामध्ये चेन पडत नव्हतं की बाबा आता पुढे कामं पेंडिंग आहेत. थोडंसं थोडा वेळ आराम केला, अर्धा पाऊण तास, आणि घेतला पुढचा ब्लाऊज स्टिच करायला आणि तोही ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे. तर आज दिवसभरामध्ये बोटाला लागूनसुद्धा हे 2 ब्लाऊज पूर्ण केलेत मी, आणि कारण हे द्यायचे होते कस्टमरचे ब्लाऊज. आणि आता घेते मी ब्लाऊज पॅकिंग करायला. सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, मशीन साईडला लावलं, म्हटलं आता काही काम करायचं नाही, मशीनवर तरी करायचं नाही असं पक्कं मनाशी ठरवलं. आणि हे 2 ब्लाऊज व्यवस्थित हुक I करून आलेले आहेत हे सुद्धा. आणि जे सकाळचे 3 ब्लाऊज होते ते कस्टमर घेऊन गेली. तर हे बघा, जे नवरीचे ब्लाऊज होते ते मी बॉक्स पॅकिंग करून घेतले. जे तिचे मेन ब्लाऊज होते हळदीचा, लग्नाचा, साखरपुड्याचा, असे हे मी बॉक्समध्ये पॅकिंग केलेले आहेत. त्यानंतर एक नऊवारी साडीवरचा ब्लाऊज आणि हा होता एक्स्ट्राच्या साडीवरचा ब्लाऊज. हे 2 ब्लाऊज मी साईडला पॅक केलेले आहेत की जे तिला कम्फर्टेबल होऊन जातील. आणि अजून एका कस्टमरचे जे ब्लाऊज आहेत ते मी त्यांच्या साडीच्या बॉक्समध्ये पॅक केलेले आहेत. त्यांचे 2 ब्लाऊज होते, एक अरिवर्कचा ब्लाऊज आहे आणि त्यानंतर एक सिम्पल ब्लाऊज होता ज्याला बॅक नेक पॅटर्न होता. तर हे दोन्ही कस्टमर आज हे घेऊन जाणार होते, त्यामुळे मी अशा पद्धतीने प्रॉपर पॅकिंग करून ठेवलेलं आहे.
आता तुम्ही म्हणाल की याचं तुमचं बिल, तर हे जे दोन ब्लाऊजवाले कस्टमरचं बिल होतं ते जवळजवळ 6,000 झालेलं आहे. आरीवर्कचं ब्लाऊज 4,500-5 हजाराचं, त्या साड्या होत्या, साड्यांना गोंडेसुद्धा होते, ते सगळं बिल. आणि ह्या एका नवरीचं बिल जे आहे ते जवळजवळ फक्त तिच्या लग्नाचे ब्लाऊज होते त्याचं बिल जवळजवळ 17,000 ते 18,000 रुपये झालेलं आहे. तर अंदाजे मी तुम्हाला सांगते, तसं प्रॉपर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करा की तू प्रत्येक ब्लाऊजचं कशी काय शिलाई घेतली, तर त्यावरती मी एक वेगळा रील पोस्ट करेल किंवा व्हिडिओ पोस्ट करेल की प्रत्येक ब्लाऊज हा मी प्रॉपर तुम्हाला दाखवून त्याची प्राईस किती घेतली आणि कशाचे किती घेतले हे सांगेल. पण त्यासाठी तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजचे इन डिटेल रेट हवेत, तर मी नक्की पुढे सेम व्हिडिओ शेअर करेल आणि ज्यामध्ये फक्त ब्लाऊज आणि ब्लाऊजचे रेट्स मी तुम्हाला सांगेल. हे झाल्यानंतर पॅकिंग वगैरे करून ठेवलं. त्यानंतर पुढचा अरिवर्कचा ब्लाऊज होता तो मला करायचा होता. मी विचार करत होते की माझ्या स्टुडंटला देईल, पण हा ब्लाऊज थोडासा वेगळा होता. म्हटलं हा ब्लाऊज स्टुडंटला देण्यात काहीच अर्थ नाही आहे. विचार केला की मला जमेल का, मग मी घेऊन बसले आणि काम करायला घेतलं, पण ते बँडेज जे होतं ना ते सुईमध्ये अडकत होतं, त्यामुळं मग मी बँडेज काढून ठेवलं. कारण हेच मेन दोन बोट असतात ना, त्या दोन बोटाने सुई दोरा खालीच्या बाजूने फिरवायचा असतो. आता जे अरिवर्क करतात त्यांना माहिती आहे, त्यामुळे मग मी बँडेज काढून ठेवलं आणि मी घेतलेलं आहे आता अरिवर्कचं पुढचं ब्लाऊज मार्किंग करून. आणि तर हे मेन एक शुगर बीडची लाईन केली आणि नरेंद्रांनी काय केलं, ते स्टोन चेन होती त्याचा खूप गुंता झाला होता, मग त्यांना म्हटलं हा गुंता काढून घ्या. त्यांची मला दुपारनंतर खूप मदत होते कामामध्ये. आणि अशा प्रकारे मी हा एक जो ब्लाऊज आहे त्याची एक स्लीव्ज पूर्ण केली. बोट दुखत होतं तरी पण मी म्हटलं जेवढं होईल तेवढं बसून राहण्यापेक्षा झोपून राहण्यापेक्षा मला ते चेन पडत नाही. कस्टमरचे डेट्स दिसत असतात समोर की ह्या कस्टमरला ह्या टायमिंगला द्यायचं आहे त्या कस्टमरला, आणि सीझन असेल ना तेव्हा तर आपण रेग्युलर काम करतो त्याच्यापेक्षा दुपटीनं वेगानं काम करावं लागतं. तरी ते तुम्ही टीव्हीवरती बघताय की दोरे गुंडाळून ठेवलेले आहेत, हे पण काम नरेंद्रांनीच केलं आहे. आणि नंतर मग मला त्याचं गोंडे लावायचे आहेत साड्यांना. आणि एक स्लीव्ज माझी पूर्ण झाली होती आणि मी दुसरी स्लीव्ज पूर्ण करते. बघा रात्रीचे 12 वाजलेले आहेत, हळूहळू काम सुरू होतं त्यामुळे आज वेळ लागला, नाहीतर ह्या दोन स्लीव्ज 4-5 तासात होतात. दुपारी मी जवळजवळ 2-2:30ला बसले होते. काही थोडंफार स्वयंपाक जसा जमेल तसा आणि जसं जमेल तसं स्लीव्जला काम करणं वगैरे, थोडा आराम करून असं काम करून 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 हे एवढ्या दोन स्लीव्ज कशाबशा मी पूर्ण केल्या. त्यानंतर खूप कंटाळा आला, म्हटलं आता झोपावं. खूप थकले होते आणि बोटही थोडं का होईना पण सुई टच होते आणि सुई टच झाल्यानंतर ते दुखतंच.
काय मी ना शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला ती गोष्ट. तर ही पण स्लीव्ज आणि सुंदर डिझाईन, इतकं छान डिझाईन झालं. जेव्हा आपल्याला दुखतंय आणि तरी आपण काम करतोय कस्टमरचं आणि ते छान झाल्यानंतर त्याचा आनंद वेगळा असतो. तर बघा या दोन्ही स्लीव्ज माझ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि बास आता माझं टार्गेट आज दिवसभराचं ठरलं होतं ते मी आज पूर्ण केलेलं आहे आणि आता मी झोपणार आहे. सो चला दुसऱ्या दिवशी गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी आज मम्मीचा फोन आला, बोठाला लागले. मम्मी म्हटली आज तू काही करू नको, तुझं तुझं काम उरक म्हणे, मी स्वयंपाक काही करू नको, मी तुला डब्बा पाठवते. तर मग सकाळी उठल्यानंतर छान वाटलं की आज बाबा आयतं खायला मिळणार आहे. मग मी सकाळी सकाळीच बघा इथे फ्रंट नेक सिम्पल होता ह्याच ब्लाऊजचा, बॅक आणि फ्रंट दोन्हीला 3 लाईन सिम्पल होत्या, त्या फास्टमध्ये होऊन जातील. तर पप्पा इथे डब्बा घेऊन आलेले आहेत, पप्पा बसले तिथे बघा तुम्हाला इथे डब्बे दिसत असतील. आणि नरेंद्रंनी मग पप्पांसाठी कोकम सरबत बनवला, त्याबरोबर माझ्यासाठीही बनवला. पण माझ्या हातात देता देता म्हणे थांब मी एक घोट पितो, आणि स्वतः पिऊन नंतर मला दिलेला आहे. बघा कसं असतं ना, जाऊ दे, प्रेम आहे माझ्या नवऱ्याचं. त्यानंतर हा पूर्ण ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. बॅक नेक सिम्पल आहे, फ्रंट नेक सिम्पल आहे आणि ह्या दोन स्लीव्ज. हुश, आता इतकं बरं वाटलं ना हा ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर. त्यानंतर मम्मीने दिलेला डब्बा मस्त असा खोलला आणि आम्ही जेवायला बसलो. मस्त मम्मीने जिरा राईस, त्यानंतर अंड्याची भाजी, भाकरी असा मस्त असा छान मेनू बनवून दिला होता. आणि आईच्या हातचं खायचं म्हटल्यावर छान वाटतं आणि त्यात आपल्याला करायची इच्छा नसते आणि तेव्हा जर का असं मिळालं तर ते सुख वेगळंच असतं. डब्बा वगैरे मस्त व्यवस्थित जेवण वगैरे झालं, सगळं आटपून ठेवलं, थोडा आराम केला आणि त्यानंतर जवळजवळ 2:45 वाजता घेतला मी त्याच्या पुढे ब्लाऊज. हा पण ब्लाऊज सिम्पल होता, हा नवरीच्या आईचा ब्लाऊज होता. तर म्हटलं हा आता बनवायला घेऊयात. आता मम्मीच्या हातचं खाल्ल्यानंतर मला एक दुप्पट एनर्जी मिळाली आज. आणि नरेंद्र मला म्हणतच होते काय गं, आईने डब्बा पाठवल्यानंतर आज तुझ्या अंगात एनर्जी आलेली आहे. आता मी त्यांना असे बोटं हे करून दाखवत होते की माझं आता बोटसुद्धा नाही दुखत आहे बघा, आईनं डब्बा दिल्यानंतर किती छान वाटतं म्हटलं आईच्या हातचं जेवण. ओम इथे झोपायचं नाटक करत होता, त्याचंही काहीतरी पाय मुरगळला होता म्हणून सकाळपासून चिडचिड करत होता. मग नरेंद्रंनी त्याच्या पायाला बँडेज लावलं आणि म्हणे आता तू झोप. काय चाललंय काय माहिती यांचं. <laughs> चला अशा प्रकारे माझा हा सुद्धा ब्लाऊजची एक स्लीव्ज पूर्ण झालेली आहे. आणि असा होता माझा 2 दिवसाचा हा व्लॉग एकत्र केला आहे मी, कारण बोटाला लागल्यामुळे माझ्या कामाचा स्पीड कमी झाला आणि बऱ्यापैकी काम मी आरीवर्कवरतीच पोस्टपोन केलं आहे. ब्लाऊज काही स्टिच केलेले नाही आहेत. सो कसा वाटला हा व्लॉग? आणि सगळ्या टेलरला याचा अंदाज असेल की जर कस्टमर डोक्यावर असेल, म्हणजे कस्टमरला ब्लाऊज द्यायची ड्यू डेट जर डोक्यावर असेल तर लागलेला असो, आजारी असो, काहीही असो, काम हे वेळेत पूर्ण करावं लागतं. नक्की मला कमेंट करून सांगा तुमच्या बाबतीत असंच होतं का. चला मग भेटूया छानशा पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.